नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास बाप्पासाठी बेसन पेढा मोदक कसे बनवायचे. अगदी साजूक तुपातले हे बेसन पेढा मोदक, बेसन न भाजता अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे पेढा मोदक तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी मोजक्याच साहित्यात इथे आपण हे मोदक तयार केलेले आहेत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. आता ही साखर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर इथे आपली ही पिठी साखर तयार झालेली आहे. तयार झालेली पिठी साखर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा बाउल आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण एका वाटीमध्ये हरभरा डाळ घेतलेली आहे. ही हरभरा डाळ इथे आपण स्वच्छ निवडून घ्यायची आहे. यानंतर एका कढईमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी साजूक तूपच घ्यायचं आहे. साजूक तूप असेल तरच हे बेसन पेढा मोदक चवीला अतिशय अप्रतिम लागतात. आता हे तूप इथे आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला आपण जी हरभरा डाळ घेतलेली आहे ती डाळ आपल्याला या तुपामध्ये घालायची आहे. आता गॅसचा फ्लेम सुरुवातीला एक दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही जी डाळ आहे ती तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण एक सात ते आठ मिनिटांपर्यंत ही जी डाळ आहे ती मंद आचेवरती छान अशी भाजून घेतलेली आहे. तुपामध्येच आपल्याला ही डाळ छान अशी परतून घ्यायची आहे.
जोपर्यंत डाळीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला ही डाळ छान अशी परतून घ्यायची आहे. एक दहा मिनिटांपर्यंत इथे आपली ही डाळ छान अशी परतून झालेली आहे आणि डाळीचा कलर देखील छान असा चेंज झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा गोल्डन कलर आल्यानंतरच गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी लगेचच गॅसचा फ्लेम बंद करून घेतलेला आहे आणि या पद्धतीची अशी ब्राऊन कलरमध्ये आपल्याला ही डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ही जी डाळ आहे ती आपण तुपामध्ये परतून घेतलेली ती आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामधील संपूर्ण तूप आपल्याला नितळूनच एका झाऱ्याच्या साहाय्याने एका बाउलमध्ये काढायची आहे. आता ही डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इथे आपण ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर डाळ थंड झालेली आहे आणि ही डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही जी डाळ आहे ती आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला ही डाळ बारीक केल्यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही याला कलर किती मस्त असा आलेला आहे. आता इथे आपण हे हातानं थोडंसं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी पिठी साखर मिक्सरला तयार करून घेतलेली आहे ती पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. एकदम सगळी पिठी साखर यामध्ये आपल्याला ओतायची नाही. गरजेनुसारच पिठी साखरचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण ज्या तुपामध्ये डाळ परतून घेतली होती ते तूप आपल्याला कढईमध्येच थोडंसं गरम करून घ्यायचं आहे.
आणि गरम केलेले जे तूप आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुपाचा सुद्धा इथे आपल्याला वापर हा गरजेनुसारच करायचा आहे. खूप जास्त इथे आपल्याला तूप यामध्ये वापरायचं नाही. आता आपण हे गरम केलेले जे तूप आहे ते यामध्ये घातलेलं आहे आणि सुरुवातीला इथे आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर इथे आपण हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घेणार आहोत. आता हे तयार केलेले मिश्रण इथे आपण या मोदकाच्या साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. इथे माझा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे बेसन पेढा मोदक इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बाप्पाच्या प्रसादासाठी हे बेसन पेढा मोदक नक्की ट्राय करून पहा. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा हे सर्व मोदक इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.